हाय फ्रेंड्स, 21 दिवसात मनपरिवर्तन घडवून आणणाऱ्या या मिरर वर्क कोर्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. ह्या मिरर वर्क प्रॅक्टिसचा हा मतलब आहे की ओल्ड बिलीवला चेंज करून सेल्फ लवच्या जर्नीमध्ये तुम्ही स्वतःला प्रोग्रेस करायचं आहे. आपण मिरर वर्क प्रॅक्टिस डे 16 बघणार आहोत. दिवस 16वा. आज आपल्याला नातेसंबंधांना संजीवक स्पर्श करायचा आहे. म्हणजेच आज तुम्ही शिकणार आहात की जुन्या प्रेमापासून मुक्ती, तुटलेले नातेसंबंध संजीवक स्पर्शानं सुधारणं आणि नवीन व्यक्तींकडून प्रेम मिळवणं, हे आज आपण या 16व्या दिवसामध्ये बघणार आहोत. ओके, सर्वांना हवी असलेली ही रोगमुक्तीची जादूची कांडी म्हणजे क्षमा हीच होय. तुम्हाला कदाचित आज खूप हलकं हलकं आणि छान वाटेल. हे तुमचं स्वातंत्र्य आनंदानं साजरा करा आणि स्वतःला प्रेमाने भरवून टाका. खरोखरच आजचा आपला हा विषय आहे म्हणजेच तो आहे प्रेम. खरोखरच आजचा आपला दिवस आहे तो म्हणजेच प्रेम करायचं. तुम्हाला जुन्या प्रेमापासून मुक्ती हवी असेल किंवा तुटलेले नातेसंबंध संजीवक स्पर्शानं सुधारायचे असतील किंवा कदाचित तुम्ही नवीन व्यक्तींकडून प्रेमाच्या शोधात असाल, माझा असा आग्रह आहे की तुम्ही आत्ताच्या आत्ता आरशासमोर उभं राहायचं आहे आणि स्वतःच्या प्रतिमेला, प्रतिबिंबाकडे बघायचं आहे. तुम्ही आता बघू शकत असाल किंवा तुम्ही पाहत आहे ना ती सुंदर आणि प्रभावी व्यक्ती जी आरशातून तुमच्याकडे बघत आहे. ही तुमच्या ओळखीची, तुम्हाला माहीत असलेली अत्यंत महत्त्वाची, सर्वाधिक महत्त्वाची व्यक्ती आहे. ते कोण? तर तुम्ही स्वतः. तुम्हाला जर तुमचे नातेसंबंध सुरळीत करायचे असतील तर सर्वात प्रथम तुम्हाला स्वतःशी असलेलं नातं सुधारायचं आहे. जर तुम्हाला स्वतःची संबंध प्रस्थापित करता येत नसतील तर इतर कोणी असं काय तुमच्याशी संबंध जोडेल? हो ना? ही तर सर्वात अधिक रियालिटी आहे. जर तुम्हाला स्वतःचीच असलेलं नातं प्रस्थापित करता येत नसेल तर कुणी कसं काय तुमच्याशी संबंध जोडेल?
त्यासाठी आपल्याला स्वतःसोबतचं नातं आणि इतरांसोबतचं नातं आपल्याला सुधारायचं आहे. सर्वात अगोदर आपण आपलं नातं स्वतःसोबत स्ट्रॉंग करणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला जेव्हा तुम्ही स्वतःसोबत खुश, समाधानी, आनंदी असता तेव्हा तुमची इतर सर्व नातेसंबंध आपोआप सुधारतात. सुखी व्यक्ती ही नेहमी इतरांना आपोआप आकर्षित करते, प्रभावित करते, कारण ती इतरांना आकर्षक वाटू लागते. तुम्ही जर आयुष्यात अधिक प्रेमाचा शोध घेत असाल तर तुम्ही स्वतःवर खूप प्रेम करण्याची गरज आहे. इतकं साधं, सरळ, सोपं आहे हे प्रेमाचं गणित. ओके. त्यानंतर तुम्हाला असं सांगणं आहे की तुम्ही तुमचा आरसा सेल्फ लव्हसाठी उपयोगात आणायचा आहे आणि स्वतःवर प्रेम करण्याच्या प्रक्रियेमध्ये अधिकाधिक प्रावीण्य मिळवायचं आहे. अशा स्वयंसूचना तुम्हाला जेव्हा जेव्हा म्हणता येतील, म्हणजेच माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, मी सुखी आहे, मी समाधानी आहे, मी स्वतःच एक प्रेम आहे, ह्या अफर्मेशन तुम्हाला द्यायच्या आहेत. ह्या अफर्मेशन आता सांगितलेल्या जेव्हा जेव्हा तुम्हाला म्हणता येईल तेव्हा तेव्हा म्हणत राहा, किंवा याआधी इतक्या 15 दिवसाच्या अफर्मेशन मी रोज तुम्हाला स्वतःबद्दलच्या सांगत आहे, तर त्या ज्या अफर्मेशन सांगितल्या त्यासुद्धा परत परत म्हणत राहा. ह्या स्वयंसूचनांना जमतील तेवढी आवर्तनं द्या, म्हणजेच रिपिटेशन करा. तुम्ही स्वतःवर अधिकाधिक प्रेम करीत आहात हे अनेक मार्गाने तुम्ही दर्शवत चला. स्वतःला प्रेमानं, कौतुकानं वागवा, स्वतःचे खूप सारे लाड पुरवा. तुम्ही किती स्पेशल आहात हे दाखवा स्वतःला. आपल्या अंतरंगात ज्या भावना असतात त्याच जीवनात दृश्य होतात, अस्तित्वात येतात. नेहमी असंच घडत असतं. ज्यावेळी तुम्ही स्वतःबद्दल प्रेम, लाड, कौतुक, सन्मान दर्शविता, स्वतःशी खूप प्रेमानं वागता, तेव्हा हे तुमचे विचार आणि भावना तुमच्यासोबत जगणारी, दर्शवणारी माणसं, जवळीक आपुलकी साधणारी माणसं आपोआपच लोहचुंबकानं मॅग्नेट आकर्षित करून घ्यावीत तशी तुमच्या जीवनात आकर्षून येत असतात. म्हणून आपल्याला सर्वात अगोदर आपल्यासोबतचं नातं सुधारायचं आहे. ओके.
कुणाला फूल देणं आवडतं, काही खाद्यपदार्थ आवडतात तर ते स्वतःला द्यायचे, काही अलंकार स्वतःसाठी घ्यायचे, काही कपडे स्वतःसाठी घ्यायचं, स्वतःला म्हणायचं की तू मला खूप आवडतेस, माझं तुझ्यावर खूप खूप प्रेम आहेस, I love you, असं स्वतःच्याच मिठीमध्ये कुशीत आपण जसं सेल्फ लव्ह करताना दोन्ही हात खांद्यावरती ठेवून कुशीमध्ये असल्यासारखं आपण प्रेम देतो, ते स्वतःला मिठी मारायची, स्वतःच थोपटायचं, स्वतःच्याच इनर चाइल्डला जवळ घ्यायचं. ह्या पद्धतीने आपल्याला स्वतःसोबतचं नातं स्ट्रॉंग करायचं आहे आणि सेल्फ लव्ह करायचं आहे, म्हणजे स्वतःवर प्रेम करायचं आहे. ओके, इथपर्यंत झालं क्लिअर. त्यानंतर स्वतःवर तुम्ही जे जसे आहात त्यावर तुम्ही खरोखर मनापासून प्रेम करत असाल तर तुम्ही शांत, स्वस्थ, स्थिर, निर्भय असाल. तुम्हाला सुरक्षित वाटेल. मग तुमचे घरातील, धंदा व्यवसायातील, ऑफिसमधील लोकांशी असलेले संबंध नक्कीच चांगले असतील. तुमच्या लक्षात येईल की परिस्थिती आणि लोकांच्या वागण्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आणि प्रतिसाद हा बदललेला आहे. काही गोष्टींना तुम्ही उगीचच अवास्तव महत्त्व देत होतात, आता त्या तितक्या महत्त्वाच्या वाटत नाही. तुम्ही तुमच्या जीवनात नवीन लोक प्रवेश करतील आणि कदाचित काही जुने लोक नसतीलही. कदाचित या गोष्टीची प्रथम भीती वाटेल, पण त्याचवेळी सगळ्यातील नाविन्य तुम्हाला ताजंतवानं करत राहील, उत्तेजक ठरवेल आणि मजा येईल, मजा वाटेल. आणि मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही मनात आनंदी विचार आणता तेव्हा तुम्ही सुखी असता. मग प्रत्येकाला तुमच्यासोबत राहावंसं वाटेल. मग तुमचे सर्व नाते सुधारतील आणि बहरतील सुद्धा. एक स्वयंसूचना म्हणजे अफर्मेशन मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अफर्मेशनचा जास्तीत जास्त रिपिटेशन करायचं आहे. माझ्या अफर्मेशन आहे, माझ्या अस्तित्वाच्या गाभ्यात खोलवर प्रेमाचा अथांग जलाशय आहे. मी स्वतःच प्रेममय आहे. मी स्वतःच एक प्रेम आहे. ही अफर्मेशन स्वतःला द्यायची आहे. त्यानंतर आपण मिरर एक्सरसाइज बघणार आहोत. 16व्या दिवशीचा दर्पणतंत्राविषयीचा मनव्यायाम बघणार आहोत. तुमची रोजनिशी जर्नल उघडा आणि डेली डायरी उघडा. दुसऱ्या दिवशीचा मिरर वर्क एक्सरसाइज लक्षात घ्या. आरशासमोर उभे राहा किंवा बसा. स्वतःच्या डोळ्यात खोलवर पाहून ही स्वयंसूचना म्हणा, अफर्मेशन म्हणा, मला तू खूप आवडतेस त्रिशला. जिथे मी माझं नाव घेते तिथे तुम्हाला तुमचं नाव घ्यायचे आहे. मला तू खूप आवडतेस त्रिशला, माझं तुझ्यावर खूप खूप प्रेम आहे, असं म्हणायचं आहे.
आता यावेळी तुमच्या नावाचा उच्चार करून स्वतःच्या डोळ्यात खोलवर बघा आणि परत म्हणा, मला तू खूप आवडते श्रीशिला, माझं तुझ्यावर खूप खूप प्रेम आहे. ही अफर्मेशन रिपिटेशन करा. आणि तुमच्या नातेसंबंधात काही समस्या असतील किंवा जाणवत असतील तर तुम्ही तुमच्या डोळ्यात खोलवर बघा, बघून दीर्घ श्वास घ्या आणि म्हणा, जे नातेसंबंध माझ्या जीवनास आणि माझ्या भावभावनांना पोषक आणि आधारभूत नाहीत तरीही ते टिकवण्याची मला वाटणारी गरज यापासून मी मुक्त होत आहे. त्या नातेसंबंधाचा त्याग करण्याची माझी तयारी आहे. निदान त्रास सहन करून ते जमेलच पाहिजेत अशी जबरदस्ती मी करणार नाही, हे म्हणायचं आहे. आणि ही स्वयंसूचना आरशात बघून तुम्हाला 5 वेळा म्हणायचं आहे आणि प्रत्येक वेळा म्हणताना त्यात अधिकाधिक अर्थ लावून तिचं रिपिटेशन करा आणि ही स्वयंसूचना विशिष्ट नातेसंबंधांना चिंतन करून म्हणजेच व्हिज्युलाइज करून तुम्हाला म्हणायचं आहे. ओके. त्यानंतर आपण रोजनिशीचा मनव्यायाम म्हणजेच आपलं डेली डायरी घ्यायची आहे आणि तिथे लिहून काढायचं आहे. बालपणीचे तुमचे प्रेमाचे अनुभव लिहा, वात्सल्याचे अनुभव लिहा, तुमचे आई-वडील तुमच्यावर प्रेम, ममता, आपुलकी व्यक्त करतानाचे क्षण तुम्हाला जे आठवत आहेत ना ते तिथे लिहा. तुम्ही मोठे होताना ही सर्व जवळीक अनुभवलीत ना ते लिहा. आई-वडिलांचं प्रेम हे रडारड, भांडणं, गप्प उदास राहणं या मागे लपलं गेलं होतं तर ते लिहत चला. प्रेम याविषयीच्या 10 स्वयंसूचना तुम्ही लिहा आणि त्याच आरशासमोर त्याचा सराव करून रिपिटेशन करा. जसं की उदाहरणार्थ, मी प्रेमासाठी पात्र आहे. जितका मी मोकळ्या मनानं प्रेम स्वीकारण्यास तयार राहीन तितकं मला अधिकाधिक सुरक्षित वाटेल. आज मला प्रकर्षानं जाणवतंय की जीवनाचं माझ्यावर प्रेम आहे. योग्य वेळी मला जे ते आपोआप मिळत जातं. आणि तुम्हाला करायला आवडतात तशा 10 गोष्टींची यादी लिहून काढा आणि त्या 5 गोष्टी निवडा आणि त्या आजच करायला चालू करा. त्यानंतर तुम्ही तासन तास घेतले तरी हरकत नाही, पण स्वतःचं गोड कौतुक करा, स्वतःचे लाड पुरवा, स्वतःचे भरपूर लाड करा, तुमच्यासाठी फूल विकत घ्या, स्वतःला फुलं गिफ्ट करा, आरोग्यदायी असं पोषक पदार्थ तुम्ही खा. तुम्ही स्वतःला खूप स्पेशल, खास कोणी व्यक्ती समजता अशा सन्मानाने तुम्ही स्वतःला दर्शवा. आणि यातील 3 क्रमांकाचा म्हणजेच या आठवड्यात प्रत्येक दिवशी करा. म्हणजेच कोणतं तर तुम्हाला आवडतात अशा 10 गोष्टींची यादी प्रत्येक आठवड्यात लिहून काढा आणि त्या 5 गोष्टी करायला चालू करत चला. ओके. त्यानंतरचा आहे most important self love meditation. आपल्याला 5 ते 10 मिनटं मेडिटेशन करायचं आहे आणि त्यापूर्वी मेडिटेशनच्या अगोदर दीर्घ खोलवर हळूवार श्वास घेत आपल्याला एक अफर्मेशन म्हणायचे आहे. मी प्रेमवलयात आनंदाने जगत आहे. मी प्रेमवलयात आनंदाने जगत आहे. मी प्रेमवलयात आनंदाने जगत आहे. त्यानंतर काही अफर्मेशनसुद्धा म्हणायचे आहे मनातल्या मनात ध्यान करीत असताना. मी स्वतःला विकसित होताना बघते आहे. मी स्वतःला स्वस्थ निरोगी पाहते. मी स्वतःला कल्पकतेने सर्जनशीलतेने परिपूर्ण पाहते. माझे नातेसंबंध हे आश्चर्यकारक सुसंवाद, सुमेळ, समतोल, प्रेम यांनी भरपूर परिपूर्ण आहेत. या नातेसंबंधात एकमेकांबद्दलचं आदर, आस्था, सहानुभूती, काळजी घेणं आणि समजूतदारपणा आहे. ही अफर्मेशन मनातल्या मनात ध्यान करीत असताना म्हणायचं आहे आणि स्वतःसोबतचं नातं सुधारून दुसऱ्यासोबतचं सुद्धा तुम्ही या पद्धतीने नातं सुधारू शकता. आणि तुम्ही जेव्हा स्वतःवर प्रेम करू लागता तर आपोआपच दुसऱ्यांकडून प्रेम आकर्षित करून घेतात आणि नातेसंबंध आपोआप सुरळीत आणि सुधारतात. तर हे 16व्या दिवशीचा नातेसंबंधांना संजीवक स्पर्श याचा तुम्हाला उपयोग करायचा आहे आणि स्वतःवर प्रेम करून नातेसंबंध स्वतःसोबतचं आणि दुसऱ्यांसोबतचं बेस्ट करायचं आहे. तर हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. Universe bless you. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. पॉझिटिव्हिटी ह्या युनिवर्स, ह्या ब्रह्मांडाचा, ह्या युनिवर्सचा नियम आहे की जे आपण देतो तेच आपल्याकडे रिटर्न येते. आपण पॉझिटिव्हिटी देणार तर आपल्याकडे 10x होऊन पॉझिटिव्हिटी रिटर्न येणार आणि आपण सुख, शांती, समाधानाने, आनंदाने राहू. मस्त राहा, खुश राहा, अलाइनमेंटमध्ये राहा, ऑल मॅनिफेस्टेशन पूर्ण करा, स्वतःवर प्रेम करा, स्वतःसोबतचं नातं सुधारून दुसरे नातेसंबंधसुद्धा सुधारा. Thank you so much.